आज आपण दुहेरी रेसिपी बघणार आहोत. तर पहिली आपली रेसिपी आहे मसालेदार अशी dodkyachi bhaaji आणि त्यासोबतच आपण बघणार आहोत दोडक्याच्या सालाची chatni. तर ही अतिशय खमंग खुसखुशीत अशी chatni आपण कशी बनवली आहे यासाठी ही रेसिपी तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. आणि जर माझी रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये या व्हिडिओला नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. चला तर मग या झटपट तयार होणाऱ्या या भाजीची आणि चटणीची रेसिपी आपण बघूया.
नमस्कार, मी Sneha vaidya तुमच्या सर्वांचे नैवेद्यममध्ये खूप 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 मनापासून स्वागत करीत आहे.
आज आपण करणार आहोत dodkyachi bhaaji आणि त्याच्या सालापासून आपण बनवणार आहोत एक खमंग खुसखुशीत अशी chatni. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी हे 3 दोडके घेतलेले आहेत आणि जे साल आहे ते आपल्याला आता आधी किसून घ्यायचं आहे. तर चटणीसाठी आधी आपण हे फक्त साल हे काढून घेणार आहोत. तर एकदम हलक्या हाताने आपल्याला हे किसून घ्यायचं आहे. फक्त आपण साल याचं काढून घेतलेलं आहे. त्याच्या आधी आपण हे दोडके व्यवस्थित धुवून घेतले होते आणि त्याचं पाणी निथळून जाऊ दिलं. त्यामुळे काय होतं की हे जे दोडकेचे सालं आहेत ते कोरडे सुकी असतात. तर याच्यात कोणते शीर आले तर आपण हे काढून टाकूया आणि बाकीच्या याचे आपण हे किसून घेणार आहोत. तर इथे आपण आता हे सगळे दोडके आपण किसून घेतलेले आहेत आणि हे त्याची साल आपण वेगळी करून घेतलेली आहे. तर हे साल आपण मीडियम किसणीवर आपण किसून घेतलेले आहेत आणि त्याच्यासोबत हे जे शिरा आलेले आहेत ते आपण काढून टाकणार आहोत. आणि आता आपण आधी भाजीची तयारी करूया. तोपर्यंत हे जे साल आहे हे आपण थोडंसं मोकळे पसरवून ठेवू आणि हे बाजूला आपण ठेवून देऊया. तर आपण हे जे साल काढलेले जे दोडके आहेत त्याचे आपण असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही एक एक इंचाचे असे लांब लांब जरी काप केले तरी ह्याचे चालू शकतात. तर आता आपण हे देखील बाजूला ठेवूया आणि इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. त्या कढईमध्ये आपण जवळपास एक 2 चमचे आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यात आपण 1 चमचा मोहरी टाकून घेणार आहोत. तर ही भाजी अतिशय झटपट तयार होते. आपण मुलांना शाळेत जाण्याच्या वेळेस आपण टिफिनसाठी पण ही देखील भाजी बनवून देऊ शकतो आणि अतिशय पौष्टिक असते. आणि याचं साल जे आहे ते पण आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आणि सुकवून घेतलेलं आहे, त्यामुळे त्याची chatni जी आहे ती खूप छान ड्राय होते आणि ती 1-2 दिवस आरामात ती टिकते. तर मोहरी आपली तडतडली आहे, त्याच्यामध्ये आपण एक पाव चमचा हिंग टाकून घेणार आहोत आणि एक 5-6 कढीपत्त्याची पानं आहेत ती देखील आपण याच्यात टाकून घेतलेली आहे. तर ही अर्धा वाटी चणा डाळ आहे ती आपण एक 15 ते 20 मिनिटांसाठी भिजत ठेवली होती, आपण ती देखील याच्यामध्ये टाकून घेणार आहोत.
आणि त्याला आपण व्यवस्थित थोडंसं परतून घेऊया. हे जोपर्यंत परतलं जात आहे तोपर्यंत आपण मिक्सरमधनं एक वाटण बनवून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण घेतलेले आहे खोबरं, सुकं खोबरं, 5-6 लसणाच्या पाकळ्या, 1 इंचाचं आलं आणि एक 4 हिरव्या मिरच्या. आपण याचं एक वाटण बनवून घेऊया. मिक्सरमधनं आपण हे फिरवून घेणार आहोत. तर इथे आपली डाळ व्यवस्थित परतल्या गेली आहे. त्याच्यामध्ये आपण हे हिरवं वाटण जे आपण बनवून घेतलं होतं ते टाकणार आहोत. पुन्हा आपण एखाद्या 30-40 सेकंदासाठी आपण त्याला परतून घेऊया. थोडासा त्याचा कच्चेपणा कमी झाला की मग आपण त्याच्यामध्ये बाकीचे आपले मसाले टाकून घेऊ. त्यात आपण टाकणार आहोत अर्धा चमचा हळद, त्यानंतर आपण टाकणार आहोत अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा गोडा मसाला आणि अर्धा चमचा आपण टाकणार आहोत धनेपूड. आणि थोडंसं आपण हे परतून घेऊया पुन्हा. छान व्यवस्थित हे परतलं गेलेलं आहे. आता आपण हे जे दोडके आहेत ते आपण टाकून घेऊया आणि याला देखील आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण. यात आपण आपल्या स्वादानुसार मीठ टाकून घेऊ. जवळपास मी इथे एक 1.5 चमचा मीठ टाकलेला आहे मध्ये. आणि यात आपण एक थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत, जास्त नाही, एक पाव वाटी आपण फक्त पाणी टाकलेलं आहे, कारण या दोडक्यांना स्वतःचं पाणी सुटतं आणि मग खूप रस्सा होऊन जातो. तर थोडंसं फक्त एक शिजण्यापुरतं आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे झाकण ठेवून एक 2-4 मिनिटं आपण याला शिजू देऊ. तर आपले 3 मिनिटं इथे झालेले आहेत, आपण उघडून बघूया. आहा, मस्त सुगंध येतोय आणि छान तेल सुटलंय, म्हणजे आपली व्यवस्थित भाजी झालेली आहे. आणि आपण बघू शकतो एखादा आपण दोडका हा दाबून बघूया. बघा व्यवस्थित शिजलेली आहे ही भाजी, मस्त. तर आपण अशी आपली ही dodkyachi bhaaji तयार झाली आहे, आपण ही सर्व करून घेऊया. तर आपली भाजी तयार झालेली आहे. आपण आता chatni ची तयारी करून घेऊ. तर आपण इथे एक छोटा पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण एक छोटा चमचा आपण तेल टाकून घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी टाकून घेणार आहोत. मोहरी आपली व्यवस्थित तडतडली की त्याच्यामध्ये आपण पाव चमचा हिंग टाकणार आहोत. तसंच आपण एक बारीक चिरून घेतलेली मिरची टाकणार आहोत. एक 4-5 कढीपत्त्याचे पानं देखील आपण परतून घेणार आहोत. एक खमंग अशी आपण फोडणी तयार करून घेतलेली आहे. यातच जवळपास आपण एक 2 चमचे आपण तीळ टाकणार आहोत. तिळामुळे खूप छान खमंग अशी चव येते आपल्या या chatni ला. तर तिळासोबतच आपण 2-3 चमचे आपण सुकं खोबरं टाकून घेणार आहोत.
आणि दोन्ही याला आपण थोडंसं एक खमंग होईपर्यंत परतून घेऊ. खूप जास्त परतण्याची गरज नाहीये, कारण आपल्या चटणीसोबत आपल्या हे परतल्या जाणारच आहे. त्यासोबतच आपण टाकणार आहोत पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा आपण लाल तिखट. गॅस आपला मीडियमवर केला आता आपण, आणि हे जे सगळे साल आपण किसून घेतले होते हे आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि छान आता आपल्याला एक खमंग होईपर्यंत एक 4-5 मिनिटं आपण याला परतून घेणार आहोत. तर एक आपले 3-4 मिनिटं झालेत, तर अजून आपण फक्त 1-2 मिनिटं याला परतवून घेणार आहोत. म्हणजे काय होईल की हे अजून जास्त क्रिस्पी होते आणि खूप मस्त खमंग अशी लागते. तर जवळपास आता आपले एक 4 मिनिटं झालेले आहेत याला व्यवस्थित परतवून. तर आता आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. मीठ हे आधी आपण टाकलं नव्हतं, कारण सालं हे नंतर दबतात, कारण त्यातलं पाण्याचा अंश जो आहे तो कमी होतो. आपली जी chatni आहे ती खारट होण्याची भीती राहते. फक्त आपण मीठ जे आहे ते आपण नंतर टाकलेलं आहे. तर मीठ टाकल्यावरही आपण एखादा मिनिट याला फक्त परतून घेऊया. ऐकू शकता किती छान खमंग असं त्याचा आपल्याला आवाज येतोय, म्हणजे आपली आता ही chatni झालेली आहे. तर आपण गॅस याचा बंद करू आणि एखादा 2 मिनिटं आपण याच्यावरच याला असंच पसरून ठेवू, म्हणजे ही अजून थोडीशी सुकी होते. आणि नंतर आपण आता याची सर्विंगची तयारी करून घेऊ. तर अशी आपली ही चटपटीत मसालेदार अशी dodkyachi bhaaji आणि खमंग खुसखुशीत अशी दोडक्याच्या सालाची chatni आपली ही तयार झालेली आहे. तर जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये या व्हिडिओला नक्की आठवणीने शेअर करा आणि जर काही कमेंट्स असतील किंवा काही सजेशन्स असतील तर मला माझ्या नक्की कमेंट बॉक्समध्ये ते नमूद करा. आणि जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा. अशी झटपट तयार होणारी ही दोडक्याच्या भाजीची रेसिपी आणि ही chatni यावेळेस तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा. तर आज वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा झटपट तयार होणाऱ्या खमंग खुसखुशीत अशा रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि निरोगी राहा. धन्यवाद.